आता थोडं थोडं मनोरंजन करत राहा. तर आज अं, मी आज आपल्या नांदाई मातेची यात्रा आहे, त्यामुळे दौलांबरोबर थोडंसं तिचंही गुणगान गायले पाहिजेत, म्हणून दोन लाईन फक्त मी आता तयार केलेले आहेत. आता मला वाटतं तीन चार गावांची काहीतरी ही अं, जत्रा आहे, पण एक उलव्याचं नाव घेतो फक्त, समजून घ्या फक्त आता दोन मिनिटं. ऐसे उलवे गावाला नांदाई प्रगटली वेसिला, ऐसे उलवे गावाला नांदाई प्रगटली वेसिला, प्रगटली वेसिला नाही माझी भक्तांच्या रक्षणाला, प्रगटली वेसिला नाही माझी भक्तांच्या रक्षणाला. ऐसे उलवे गावाला नांदाई प्रगटली वेसिला. चैत्र महिन्याची सप्तमीला आईचा जत्रेचा सोहळा, आईचा जत्रेचा सोहळा ना भक्त गणसर झालाय गोळा. आईचा जत्रेचा सोहळा ना भक्त गणसर झालाय गोळा, गणसर झालाय गोळा ना आई तुझ्या ग दर्शनाला. ऐसे उलवे गावाला नांदाई प्रगटली वेसिला. सुहासिनी ह्या जमल्या साऱ्या, आई ओटी तुझी गभराया. सुहासिनी ह्या जमल्या साऱ्या, आई ओटी तुझी गभराया. छान नारळाचं वाण आई वाती तुझ्या चरणाला, छान नारळाचं वाण आई वाती तुझ्या चरणाला, वाती तुझ्या चरणाला ना सुख लाभू दे त्यांच्या संसारा, वाती तुझ्या चरणाला ना सुख लाभू दे त्यांच्या संसारा. ऐसे उलवे गावाला नांदाई प्रगटली वेसिला.